म्हणायचा की मी देव आहे, काशीराम म्हणायचा की मी तुझा पुजारी. भगवंत म्हणतात की खूप झालं, माझ्या भोळ्या भाळ्या प्रजेला हा फसवतोय, प्रत्येकाकडून धन घेतोय, प्रत्येकाला फसवतोय, याचा उद्धार करणं खूप गरजेचं आहे. भगवंताने सुदर्शन चक्राचा प्रहार करून त्याचा मस्तक धडा वेगळं केलं, काशीरामचा सुद्धा वध केलेला आहे. भगवंत म्हणतात की जो कोणी माझ्या भक्तासोबत छळ करेल मी ते सहन करणार नाही. माझे भक्त नेहमी भोळे ते माहिती आहे मला, म्हणून माझ्या भक्तांसोबत जो छळ करेल तो मला सहन होणार नाही. भगवंताने काशीराम आणि पौंड्रक याचा उद्धार केल्यानंतर पुढे भगवंतावरती जो 17 वेळेस प्रहार करून शांत बसलेला नव्हता असा जरासंध. भगवंत म्हणतात की याचा उद्धार करणं फार गरजेचं आहे. आणि एवढ्या मोठ्या राजांना बंदिस्त बनवलेले, त्यांनी खूप साऱ्या राजांना बंदिस्त बनवलं होतं. भगवंत म्हणतात की त्या राजांना सोडवणं फार गरजेचं आहे. भगवंत पांडवांना संदेश पाठवतात की तुम्हाला राजसूय यज्ञ याचं आयोजन करावं लागेल, समस्त राजांना बोलवा. आता जेवढे पृथ्वीवरती राजा होते प्रत्येकाला आमंत्रण पाठवलं, परंतु जरासंध अहंकारी म्हणतो की मी येणार नाही. भगवंत म्हणतात की आपण ब्राह्मण वेशामध्ये जाऊया आणि जरासंधाला बोलून घेऊया. भगवंत म्हणतात पांडवांना, तुमच्यापैकी जरासंधाचा वध कोण करेल? भीमसेनची छाती फुगून आली की मी सगळ्यात बलवान आहे म्हणल्यानंतर मी वध करणार. भगवंत म्हणतात की ठीक आहे, काही हरकत नाही. अर्जुन, भीमसेन आणि भगवान जरासंधाच्या दारी जातात आणि म्हणतात की भिक्षामध्ये. जरासंध म्हणतो काय हवंय तुम्हाला सांगा. आता जरासंध दारामध्ये जी व्यक्ती येते त्याला सगळं देऊन टाकते. जे दाणी येईल, दान मागेल त्याला ते दान देऊन टाकायचे. पहिलं जरासंध विचारतो की तुम्हाला काय पाहिजे? भगवंत म्हणतात की आम्हाला द्वंद्व युद्ध करायचं. जरासंध म्हणतो की ब्राह्मणांचं हे काम तर नाही, तुम्ही निश्चित क्षत्रिय आहात, युद्ध करायला तुम्ही क्षत्रिय आहात, तुम्ही कोण आहात मला खरं खरं सांगा. अर्जुनजी म्हणतात की माझं नाव अर्जुन, मी पांडव पुत्र.
मी पांडुपुत्र आहे, माझं नाव अर्जुन आणि हा माझा भाऊ भीमसेन आणि हा आमच्या मामाचा मुलगा अखंड ब्रह्मांड नायक द्वारिकाधीश. भगवंत म्हणतात की भगोड़े, तू फिर से आ गया. तेरे साथ युद्ध करने में तो मुझे कोई दिलचस्पी नहीं है, क्योंकि तू रणभूमि में ही भाग जाता है, तो तेरे साथ युद्ध तो मैं करूंगा नहीं. ये भीमसेन बड़ा ताकतवर दिख रहा है, इसके साथ मैं युद्ध करूंगा. भीमसेन म्हणतात की ठीक आहे, माझं बल दाखवायची संधी आलेली आहे. आपल्या बाह्या पाठीमागं सरकवल्या आणि द्वंद्व युद्ध करण्यासाठी जरासंध जवळ आले. दोघांनी एकमेकाचे हात पकडलेले. द्वंद्व युद्ध सुरू आहे. संपूर्ण प्रजा एकमेकाकडे पाहते. जरासंध आणि भीमसेन एकमेकावरती प्रहार करतात. प्रत्युत्तर गदा घेतलेली हातामध्ये गदेने प्रहार करतात. परंतु जसं जसं युद्ध वाढत चाललेले, कोणीही हरायला तयार नाही. भीमसेनमध्ये सुद्धा तेवढीच ताकद आणि जरासंधामध्ये सुद्धा तेवढीच ताकद. एवढी मोठी ताकद असताना कोणीही हरायला तयार नाही. संध्याकाळच्या वेळी भीमसेन ज्यावेळेस युद्ध करून थांबायचे की आपण पुन्हा युद्ध सुरू करायचे. भीमसेनजी देवाला म्हणायचे, देवा, युद्ध इतके दिवस सुरू झालेले आहे, नेमका हरायला कोणी तयार नाही, तुम्ही तर नुसतं पाहता, माझी हद्दी कसली व्हायला लागली, काहीतरी करा. भगवंत म्हणतात, युद्ध सुरू असताना एक दृष्टी सुद्धा माझ्याकडे पाहत नाही. भीमसेनजी म्हणतात की उद्या तुम्ही माझ्या समोर बसा, मी तुमच्याकडे दृष्टी टाकेल. भीमसेन दुसऱ्या दिवशी युद्ध सुरू असताना भगवंताकडे पाहतात. भगवंताने एक हातात चिमटा घेतलेला आणि चिमटा मधून फाडलेला. भीमसेनना समजतं की आपल्याला जरासंधाचं युद्ध कसा करायचं, वध कसा करायचा. भीमसेनजींनी जरासंधाला खाली पाडतात. एका हाती एक पाय, एका हातामध्ये दुसरा हात आणि जरासंधाला मधून फाडून त्याचा उद्धार करतात. बोलिये भक्तवत्सल भगवान की. आणि ज्यावेळेस जरासंधाचा उद्धार केला, आपल्या सर्वांना प्रथम दिवशी आपण कथा श्रवण केलेली होती. उद्धार झाल्यानंतर भीमसेनने वध केल्यानंतर भीमसेन म्हणतो की हा एवढा ताकदवर होता की काहीतरी याची आठवण मला सोबत घेऊन जायची, म्हणून भीमसेन म्हणतात की याचा मुकुट मी घेऊन जाणार. भगवंत म्हणतात की तो पापी राजा, त्याचा मुकुट घेऊ नको, पुढे त्या मुकुटाचा एवढा मोठा दुष्परिणाम होईल त्याचा कोणी विचारही करू शकत नाही. तो मुकुट कोणी घातला?
राजा परीक्षित आणि त्याचा दुष्परिणाम केवढा मोठा झाला. शेवटी संताचा अपराध केला. तक्षक नावाचा सर्प येऊन तुम्हाला दंश करेल हा शाप त्यांना भेटला. ते जरासंधाचं मुकुट घातले. त्यानंतर भगवंत सगळ्या राजांना सोडवतात आणि सर्व राजा मिळून भगवंताची स्तुती गातात.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय प्रणतक्लेशनाशाय.